नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या MutipleInfos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट हप्त्याबाबत एक नवीन अपडेट आले, तर त्याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर मित्रांनो, ऑगस्ट महिना संपून गेला तरी सुद्धा ऑगस्ट महिन्याचे जे पैसे असतात, ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झाला नव्हता. परंतु मित्रांनो, आज एक शासनाकडून नवीन शासन निर्णय जारी करण्यात आला आहे, एक नवीन जी आर आला आहे. तर खूप आनंदाची बातमी आहे मित्रांनो, लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थ्यांना आता लवकरच हप्ता वितरित होणार आहे आणि त्या संबंधितला एक नवीन शासन निर्णय आलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण तो शासन निर्णय नेमका काय आहे, त्याच्यामध्ये काय काय माहिती सांगितली आणि कधीपर्यंत लाडक्या बहिणीचा हप्ता जमा होऊ शकतो या संबंधितली सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूयात. तर आता जी आर बघूयात मित्रांनो. इथे स्पष्टपणे म्हटलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत. तर महाराष्ट्र शासनाचा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा हा दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे आजचा हा शासन निर्णय आहे. तर याच्यामध्ये शासन निर्णय बघू शकता. सगळ्यात आधी मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अनुसूचित जाती घटकांकरिता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये तीन हजार नऊशे साठ कोटी इतका निधी नियतव्यय मंजूर आहे. म्हणजेच मित्रांनो, ज्या अनुसूचित जाती जमातीतील लाडक्या बहिणी असतील त्यांच्यासाठी दोन हजार पंचवीस सव्वीस साठी तीन हजार नऊशे साठ इतका कोटी इथे मंजूर निधी आहे. तर यामध्ये जर आपण पुढे बघितलं तर मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस, तर मित्रांनो ऑगस्टसाठीचा जो हप्ता आहे या महिन्याच्या आर्थिक लाभ अदा करण्यासाठी रुपये तीनशे चौवेचाळीस पॉईंट तीस कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यासाठी शासनाकडून मान्यता प्रदान करण्यात येत आहे. तर खूप महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणी ऑगस्ट महिन्याची आतापर्यंत वाट बघत होत्या त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. तर अजून एकदा बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी तीनशे चौवेचाळीस पॉईंट तीस कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग म्हणून महिला सचिव महिला व बालविकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासनाकडून मान्यता देण्यात आली आहे. याचा अर्थ मित्रांनो, आता लवकरच सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ऑगस्टचा हप्ता इथे जमा होणार आहे. लवकरच म्हणजे कधी, तर मित्रांनो जेव्हा हा जी आर येतो त्या जी आर नंतर दोन ते तीन दिवसांमध्ये तुम्हाला लाडक्या बहिणीचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये इथे जमा होऊन जाईल. तर इथे एक महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, खाली जर का आपण बघितलं तर याच्यामध्ये एक सूचना आहे. तर सामाजिक न्याय व विभाग सामाजिक न्याय विभाग व विशेष सहाय्य विभागाच्या संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही. तर याचा अर्थ काय होतो मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणी सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत संजय गांधी निराधार अनुदान योजना किंवा श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या दोन योजनांपैकी कोणत्या तरी योजनेचा लाभ घेत असतील तर मित्रांनो त्या महिलांना आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही लक्षात घ्यायचे. तर खूप महत्त्वपूर्ण असा निर्णय मित्रांनो. तुम्हाला जर या जी आरची या शासन निर्णयाची पी डी एफ जर बघायची असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती मी याची सविस्तर पी डी एफ टाकून देईल, तिथे तुम्ही ते डाउनलोड करून बघू शकता. तर टेलिग्रामचे ग्रुप आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकून दिला आहे, तिथून तुम्ही आपलं टेलिग्राम जॉईन करा. टेलिग्रामचा चॅनल जॉईन केल्यावर तुम्हाला तिथे पी डी एफ मिळून जाईल, पी डी एफ तुम्ही डाउनलोड करू शकता. तर आता आपण जो काही जी आर बघितला मित्रांनो, दरवेळेस आपण जेव्हा जी आर येतो शासनाकडून जेव्हा शासन निर्णय जारी केला जातो त्याच्यानंतर मित्रांनो दोन ते तीन दिवसामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित व्हायला सुरुवात होते. तर यावेळेस सुद्धा मित्रांनो आता आज जो जी आर आला आहे नऊ तारखेचा तो जी आर होता, तर आजपासून दोन ते तीन दिवसानंतर लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत, जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.